नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय ओल्या मुगाची पातळ भाजी. तर त्याच्यासाठी एक वाटी ओला मूग म्हणजे हा पिवळा मूग आहे. पिवळा आणि हिरवा दोन मूग असते, त्यामधला हा पिवळा मूग. एक कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे, कोथिंबीर 1.5 चमचे मी शेंगदाण्याचे कूट घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मसाले बघा, लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला. तर सर्वप्रथम आपण फोडणीला देऊन घेऊया. चला तर मग कढई गरम झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण ओला मूग जे घेतलेला आहे तो भाजून चांगला घेऊया. याला चांगलं डाग पडस तोपर्यंत आपण हे चांगलं भाजून घ्यायचा, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती टेस्टी होईल याप्रमाणे. आपला मूग चांगला भाजून झालेला आहे, तर तो मी काढून घेते आधी. त्याच कढईमध्ये आपण ते टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा चांगला भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. कांदा चांगला आपला भाजून झालेला आहे. तर सर्वप्रथम मी खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करते. त्याचप्रमाणे जे आपण मसाले दाखवले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करूया. पूर्ण मिश्रण आपण परतून चांगलं घेऊया. हे मिश्रण पूर्ण परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भाजून घेतलेला मूग आपण ॲड करूया. पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि आपला मूग शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करू.
तुम्हाला किती पातळ ग्रेव्हीदार भाजी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्याचप्रमाणे शेंगदाण्याचे कूट आहे ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि 20 ते 25 मिनटं आपण ह्याला चांगलं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं मूग पूर्णपणे शिजलेलं आहे. तर आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया.